नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta न्यूज.
आज एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी कर्जत रोडला एक ॲक्सिडेंट झाला. Jamkhed तालुक्यातील कर्जत रोड झगडे हॉस्पिटल समोर एक म- ओमिनीचा आणि अ, मोठ्या गाडीचा म, चारचाकी गाडीचा ॲक्सिडेंट झाला. त्या ॲक्सिडेंटमध्ये सौरभ कोथिंबिरे, मुक्काम पोस्ट नातेपुते, तालुका <clears throat> Malshiras, जिल्हा सोलापूर, ओमिनी गा गाडी चालवत होता. तो तिकडून कर्जत साईडवरून येत होता आणि लक्झरी धडकून हा अपघात झालेला आहे. सदर अपघातात या माणसाचा हात प- एकदम चेंदामेंदा झालेला आहे. त्यास मी स्वतः माझ्या ॲम्ब्युलन्समध्ये आणून प्रायव्हेट दवाखान्यात दाखल केले. तिथून त्याच्यावर प्राथमिक उपचार करून त्यास ताबडतोब नगरला पाठवलेले आहे. तब्येत त्याची फार गंभीर आहे. त्याच्या नातेवाईकाशी संपर्क झाला आहे. पोलीस निरीक्षक अ, चौधरी साहेब यांना पण मी सगळी माहिती दिली आहे. प्रवीण इंगळे <clears throat> police Naik हे पुढील तपास करत आहेत. धन्यवाद.
हा, हे काय बघा तुम्ही किती.
हो का? तिकडला एस टीचा कोपरा लागला तिकडचा, तो कोपरा लागला आणि ती डायरेक्ट तिथूनच पलटी होऊन इकडं आली.
हा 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 हा, राईट. हा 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 आता त्याची रॉंग साईड नाही आहे त्याची माझ्या हिशोबाने.
रॉंग साईड नाही, हो बरोबर आहे, तो तिकडनं येतोय, फक्त ह्याचा ह्याचा ठोका त्याला कोपऱ्याला लागलाय.
हम्म. हा, नाही नाही नाही, तिकडनं नाही येत. तो चालला होता, नातेपुत्याला चालला होता.
हो का?
हा, काहीतरी मॅटर वेगळे आहे. एका बाईचा नंबर दिला त्याने मला. त्या बाईला फोन केला.
काका कधी घडलंय?
अर्धा तास झाला नेऊन सोडलं, परत आलो ते बघायला.
हा.
हा, हातच गेला त्याचा.
काय? हा.
तुम्ही हात जर बघितला तुम्ही म्हणता काय झालं वाटतं. त्याला नगर पाटील ते नातेवाईकाला म्हणजे तुम्ही नगरचं डायरेक्ट नाते हातच भुगा झाला, भुगा हाताचा भुगा झाला. हे काय एस टी धडक झाली म्हणजे आता मला बी नक्की माहिती नाही. तेच बघायला आलो, एस टी जाईल म्हणून परत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta न्यूज.